मी doctor Yatin Jadhav, president IMA Chiplun आणि गुहागर. मला आज अत्यंत आनंद असा होतो आहे की जी मुंबईतली सर्वप्रसिद्ध टीम आहे, ज्यांच्यामुळे एक माणूस कोणताही आपला कणा ताठ ठेवू शकतो, अशी स्पाईन सर्जरीमधली सर्वात जी एक्सपर्ट टीम आहे, doctor Bhojraj, doctor Abhay Nene, doctor Harshal Bam, doctor Priyank Patel आणि डॉक्टर आदित्य काशीकर, ते सगळे आज चिपळूणला व्हिजिट करतायत. त्यांचा मुख्य पर्पज जो आहे तो आपल्या चिपळूणमधील डॉक्टर्सना स्पाईनमध्ये, स्पाईन सर्जरीमध्ये, पाठीच्या कण्याच्या शस्त्रक्रियांमध्ये नवीन काय ॲडव्हान्सेस आलेत त्याची माहिती देणं आहे. त्यानिमित्ताने त्यांचा एक ट्रेनिंग प्रोग्राम आम्ही ठेवला आहे आणि एवढी उत्तम टीम, ज्यांनी अतिशय मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये मुंबईतल्या आणि अत्यंत दिग्गज लोकांना त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्यांचं आयुष्य सुखकर केलेलं आहे. डॉक्टर अभय नेनेंसारखा दिग्गज तिथं आहेच, डॉक्टर भोजराज यांच्या कारकिर्दीविषयी आपण ऐकलंच आणि त्यांच्याबरोबरच तेवढ्याच स्किलने, तेवढ्याच तडफेने आता ही सगळी नवीन टीम तर साथ देत आहे. आणि या सर्वांचं स्वागत करताना मला अत्यंत अभिमान वाटतो. माझं भाग्य आहे की मला डॉक्टर अभय नेनेंसारख्या दिग्गजांबरोबर काही काय शिकायला मिळालं. मी त्यांचा सहाध्यायी होतो, फार जुना मित्र होतो आणि कितीतरी ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही एकत्र असायचो. त्यांना या पदावर इतक्या वर्षाने पुन्हा welcome करताना मला अत्यंत आनंद होतो आहे. Doctor Abhay Nene sir, please. Thank you.
नमस्कार. आज आपलं चिपळूणकरांचं मोठं भाग्य आहे, डॉक्टर यतीन जाधव यांच्या निमित्ताने आणि डॉक्टर संघटनेच्या निमित्ताने आज केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील स्पाईन सर्जरी या क्षेत्रातील नामवंत तज्ज्ञ आपल्या सोबत आहेत. त्याच्यात डॉक्टर अभय नेने, नंतर डॉक्टर पटेल आणि डॉक्टर प्रशांत हर्षद बम आणि डॉक्टर काशीकर हे आज चौघेही आपल्या बरोबर आहेत.
हर्षल बम. हर्षल बम. आदित्य काशी.
मी सुरुवातीला त्यांचं चिपळूणकरांच्या वतीने स्वागत करतो आणि सुरुवातीला मी डॉक्टर अभय नेने यांना विचारतो की आज तुमचं चिपळूणमध्ये येण्याचा जो उद्देश आहे तो थोडा आमच्या लोकांपर्यंत पोहोचला, नागरिकांपर्यंत पोहोचला.
कोकण सर्वांना खूप एक्साइट करतं मिस्टर भागवत. कोकण इतकं ब्युटिफुल रिजन आहे आणि इतका अंडर कवर्ड रिजन आहे आणि आम्ही सगळे मूळ कोकणातले, तर आम्हाला कोकणात जेव्हा इन्व्हिटेशन आलं आणि खास करून चिपळूण जे आपली मातृभूमी आहे आणि ह्या सब्जेक्टवर बोलायला इन्व्हिटेशन आलं, जो सब्जेक्ट सर्वांना आपल्या आपल्या जवळच आहे. कारण तुम्हाला ठाऊक आहे, जगात टॉप 3 कन्सल्टेशन्स डॉक्टरसाठी बॅक पेनसाठी होतात. तर ह्या बॅक पेनचा इतकं कॉमन कॉज असतो आणि त्याचा इतकं सिम्पल इलाज असतात आणि हा खराब व्हायच्या आधी आपण त्याला इतक्या चांगल्या रीतीने घरगुती इलाजाने त्याला निपटवू शकतो. तर हे जर का आम्ही लोकांपर्यंत आणि एस्पेशली चिपळूणच्या इंटेलिजंट डॉक्टर्सपर्यंत पोचवू शकलो तर खूपसा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होऊन जाईल प्रॉब्लेम यायच्या आधी.
त्यातून इथल्या रुग्णांना आणि इथल्या जनतेलाही त्याचा मोठा उपयोग होऊ शकतो.
ॲब्सोल्युटली. म्हणून आम्हाला इकडे खूप भाग्य आहे की आम्ही इकडे आलो आणि तुमचं आणि डॉक्टर यतीन जाधवचं किती किती आभार मानले तरी इनफ नाही.
डॉक्टर पटेल आपल्याबरोबर आहेत. हे जे मणक्याचे आजार आहेत हे गेल्या काही वर्षात त्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं, त्याची विशेषतः कारणं काय आहेत?
सो बेसिकली काय होतं ना की आत्ता आपण आपली लाईफस्टाईल अशी झालेली आहे की आपण आपल्या मानेची आणि कमरेची वापर जास्त करतो, खूप जास्त बसतो, वाकतो, वजन उचलतो आणि जेव्हा आपण वापर जास्त करतो त्याची आपली ॲडिक्वेट सर्व्हिसिंग नाही करत. त्याच्यामुळे काय झालं आहे की मोर अँड मोर आपलं प्रॉब्लेम वाढत चाललेलं आहे आणि अर्ली स्टेजमध्ये तुम्ही आयडेंटिफाय केलं तर सोप्या एक्सरसाइजनी, लाईफस्टाईल चेंजेसनी तुम्ही त्याला मॅनेज करू शकतात. दुर्लक्ष केलं की हळूहळू ते वाढत जातं आणि आपल्याला त्रास, जनरली प्रॉब्लेम इन्क्रीज व्हायला सुरू होतो.
नाही, पण हे प्रमाण वाढायचं कारण काय याचं? गेल्या काही वर्षातला जर रेशो बघितला.
सो मोस्ट कॉमन कॉजेस आहे डेस्क जॉब, सिटिंग. आपण खूप जास्त बसून काम करतो. IT industries, desk job, computer based activities वाढून गेलेले, वर्क फ्रॉम होम वाढून गेलेले, त्याच्यामुळे कमरेचा वापर जास्त झालेला आहे आणि त्याचाच कमरेचा त्रास वाढून जातो. आपण मोबाईल, लॅपटॉप ते वगैरे खूप वापरतो आणि त्याच्यामुळे आपले पोश्चर्स खराब असतात, जिथे मानेचा वापर जास्त होऊन जातो आणि हे टॉप 2 कारण आहे ज्याच्यामुळे मानेचा आणि कमरेचा त्रास वाढून गेला आहे.
पण याच्यावर आता उपाययोजना काय?
सो 80% प्रॉब्लेम लाईफस्टाईल चेंजेस आणि एक्सरसाइजनी सॉल्व्ह होतात. The remaining 20% जर तुम्ही आयडेंटिफाय केलं तर सोपी, सिम्पल, छोटी मायक्रो सर्जरीजनी सॉल्व्ह होऊन जातात. सो करेक्टली तुम्ही ट्रीट केलं तर हे खूप सिम्पल प्रॉब्लेम आहे आणि यात you don't need to be पेनमध्ये, एकदम सोप्या ट्रीटमेंटनी हे सॉल्व्ह होऊ शकतात.
मिस्टर भागवत, याचा बेस्ट इलाज आहे लोकांना ह्याची जाणकारी मिळणं. जर का लोकांचं काउन्सिलिंग करेक्ट झालं, जर का त्यांना माहिती आहे की म्हणजे माझं पोश्चर असं पाहिजे, तर हा प्रॉब्लेमच येणार नाही.
बरं बरं
म्हणजे prevention is the best cure back पेनसाठी.
नाही, पण हा वयोगटाचा जो एक प्रश्न आहे की पूर्वीच्या काळात साधारणतः एक 50-60च्या पुढे कदाचित हा प्रॉब्लेम जाणवत असतील, तर ते आता अगदी लहान मुलांपर्यंतही आलेला आहे. अगदी 10-15 वर्षाच्या मुलांमध्ये साधारणतः या गोष्टी दिसायला लागल्या.
करेक्ट.
त्याचं कारण काय, का त्यांनी त्या बाबतीत काय नेमकी काळजी घेतली पाहिजे, पालक असतील, विद्यार्थी असतील सगळे?
सो जे जे आता आपण जस्ट ऐकलं, करेक्ट पोश्चर, गुड न्यूट्रिशन, म्हणजे जेवणात लक्ष द्यायचं, ॲडिक्वेट हेल्दी फूड, Correct use of laptop, mobiles, त्याच्याने तुम्ही याला अवॉइड करू शकता. अजून एक कारण आहे की हे प्रॉब्लेम आता वाढून दिसत आहे because awareness वाढलेली आहे. अगोदर काय होतं की तुम्हाला कमर दुखायची तर you would accept की वयानुसार ते होतात, पण आता जसं जसं वय वाढत जातं, डिमांड्स वाढलेली आहे, अवेअरनेस वाढलेलं आहे, तर पेशंट्स डॉक्टरकडे जातात आणि त्यांना समजतं की त्यांना प्रॉब्लेम आहे जे आपण सॉल्व्ह करू शकतो.
पण आता समजा एक बैठं काम हा विषय म्हणजे IT क्षेत्रामुळे वगैरे काय इव्हन मोबाईल सगळ्याचाच वापर वाढलेला आहे, पण याला पर्याय तर आता दुसरा काही नाही, हे तर केलंच पाहिजे.
Correct.
तर त्या दृष्टीने हे कमी करण्याच्या दृष्टीने किंवा त्याचा कालावधी कमी करण्याच्या दृष्टीने वगैरे काय दुसरं काही आपण त्याला पर्याय असं काही देऊ शकतो का?
येस, सो जर
त्याच्यात आणखी एक फक्त मुद्दा ॲड करतो. ते बरेच आता हल्ली लक्षात येतं की पूर्व शाळांमधून असेल किंवा इव्हन घरी असेल, मुलं असं बाहेर ग्राउंडवर खेळ जाऊ शकत होती, जात होती, ते आता प्रमाण फार कमी दिसतं.
Correct correct correct
मग ह्या सगळ्याचा पण परिणाम होतो का याच्यावर?
करेक्ट. सो आपण एक स्मॉल चेंज काय करू शकतो, जसं स्कूलमध्ये आपण ट्रेनिंग देतो स्टुडंट्सला की तुम्ही खेळायला जा, तुम्ही देवळात जा, तुम्ही स्पिरिच्युअल व्हा, तसंच IT इंडस्ट्रीमध्ये किंवा व्हाईट कॉलर जॉबमध्ये एक अवेअरनेस करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही छोटे छोटे सेशन्स की अर्गोनॉमिक सिटिंग कशी हवी पाहिजे, बेसिक एक्सरसाइजेस कुठली आपल्याला करायला पाहिजे, तेवढं एक कंपल्सरी कसं कंपनीची CSR असतात तसं कंपनीचे ओनर्सनी जर compulsory once a month sessions ठेवले त्यांच्या एम्प्लॉईजसाठी तर ओव्हरऑल प्रमाण कमी होत जाणार.
डॉक्टर, मला तुम्हाला विचारायचं की याच्यावर उपाय, म्हणजे आता यांनी काही कल्पना दिली, पण याच्यात प्रत्येक गोष्टीत सर्जरी केलीच पाहिजे का, किंवा काही गोष्टी व्यायाम असेल किंवा अन्य काही औषधोपचार असेल याने काही फरक पडू शकतो का याच्यात?
जर आपण बघितलं तर मेजॉरिटी प्रॉब्लेम्स जसं आपण बोललो आपल्या पॉश्चरमुळे होतात, आपल्या मसल्सच्या किंवा स्नायूंच्या कमजोरीमुळे होतात, पुअर न्यूट्रिशनमुळे होतात आणि ॲक्टिव्ह डिमांड्समुळे होतात. तर जर आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये, जसं सरांनी पहिले पण सांगितलं की आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर बदल आपण केले आणि ते घडवून आणले, योग्य सल्ला योग्य वेळी घेतला, तर आपण मॅक्सिमम प्रॉब्लेम्स हे विदाऊट सर्जरी टाळू शकतो आणि त्याच्यावरती भरपूर इलाज करू शकतो. अल्टिमेट गोल आपलं हेच असतं की आपल्याला ॲक्टिव्ह लाईफस्टाईल हवी आहे, आपल्याला सगळी कामं करता आली पाहिजेत आणि आपला कणा त्यासाठी मजबूत असावा. तर हे मॅक्सिमम इलाज आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि योग्य सल्ल्याने करू शकतो. काही असे प्रॉब्लेम असतात जेव्हा नसेवरती त्याचा परिणाम होतो, नस खराब व्हायला लागते आणि अशा कंडिशन्समध्ये आपण युजली सर्जरी सजेस्ट करतो.
पण एरवी औषधोपचार वगैरे किंवा व्यायाम किंवा या पद्धतीने त्याच्यावर आपण म्हणजे प्राथमिक स्टेजला ज्या काही अशा गोष्टी असतील तर त्या आपण त्याच्यातून कव्हर होऊ शकतो.
मॅक्सिमम प्रॉब्लेम्स व्यायामाने कव्हर होतात, मॅक्सिमम प्रॉब्लेम योग्य सल्ल्याने, योग्य पॉश्चरनी करेक्ट होतात, न्यूट्रिशननी करेक्ट होतात. पण काहीच असे मुद्दे आहेत ज्या ठिकाणी आम्ही सर्जरी सजेस्ट करतो, जसं आपण बोललो. पण तुम्ही जे बोलला ते अगदी खरं आहे की व्यायाम हा ह्याच्यासाठी मूलभूत उपचार आहे.
डॉक्टर काशीकर, मला तुम्हाला आता याच्या मणक्याचा आजार, थोडा उपचार या बाबतीत पण बोललो, पण तुमचं फाउंडेशन या बाबतीत मोठ्या प्रमाणात काम करत आहे, तर थोडी आम्हाला त्याची माहिती द्या.
स्पाईन फाउंडेशन हे डॉक्टर शेखर भोजराज यांनी 1998 साली याची स्थापना केली. बेसिकली डॉक्टर शेखर भोजराज हे आपण असं म्हणू शकतो की ते पहिले भारतातले एक्सक्लुझिव्ह स्पाईन सर्जन म्हणून त्यांना जाणलं जातं. आणि त्यांचा हा जो प्रवास मे बी त्यांच्या KEM या मेडिकल वैद्यकीय मेडिकल कॉलेजमध्ये जेव्हा ते शिकत होते तेव्हाच त्यांचं ते प्रायमिंग सुरू झालं. कारण की अशा ठिकाणी अंडर प्रिव्हिलेज किंवा ज्यांना प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्समध्ये जाऊन ट्रीटमेंट घेता येत नाही तिथे सो अशा पद्धतीचे जे पेशंट्स KEMमध्ये यायचे, सो ते प्रायमिंग जे होतं सरांचं ते तिथे सुरू झालं.
बरं.
लेटर ऑन जेव्हा जरी ते प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये शिरले तरी त्यांच्या मनामध्ये ही कायम संकल्पना होती की आपल्याला अशा लोकांपर्यंत पोचायला पाहिजे की ज्यांना या प्रायव्हेट किंवा जास्त खर्चिक ज्या सर्जरीज असतात किंवा ट्रीटमेंट ऑप्शन्स असतात जे ज्यांना परवडत नाही, सो अशा लोकांपर्यंत त्यांना आपल्याकडे बोलवण्यापेक्षा आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना त्या सुविधा free of cost foundation through मिळवून देऊया.
हं. हं. हं.
सो त्याची सुरुवात 98 साली डॉक्टर भोजराजांनी सुरू केली.
हं.
इनिशियल डेजमध्ये प्लेसेस लाईक महाराष्ट्रामध्ये जो पूर्वेकडचा जिल्हा आहे गडचिरोली, अशा ठिकाणी म्हणजे जो नक्सलाईट एरिया म्हणून जाणला जातो, जिथे अजिबात काही सोयीसुविधा नाही आहेत आणि अक्षरशः जंगलामध्ये जाऊन या सर्जरी आम्ही कित्येक वर्ष करतोय.
बरोबर. बरं.
सो डॉक्टर अभय बंग यांच्या सहकार्याने डॉक्टर भोजराजांनी गडचिरोलीसारख्या ठिकाणी पहिल्यांदा याची सुरुवात केली आणि गडचिरोलीसारखंच मॉडेल आम्ही भारतामध्ये कित्येक राज्यांमध्ये रिप्लिकेट करतोय.
हं.
सो असे आपण आजच्या घटकेला समजा बघितले तर जवळजवळ 10 ते 11 ॲक्टिव्ह सेंटर्स आहेत, ज्याच्यामध्ये तमिळनाडू असेल, उत्तराखंड असेल, गुजरात असेल. सो अशा विविध प्रांतांमध्ये आम्ही जाऊन तिथे फ्री ऑफ कॉस्ट सर्जरी करतो.
नाही, पण हे सर्जरी फ्री ऑफ कॉस्ट करताना त्याच्यात काही म्हणजे काही असं हे पाडलेत का बा गरीब लोकांसाठीच केवळ किंवा काही विशिष्ट घटकांसाठी, असं काही त्याच्यात हे आहे की?
सो हे सगळे जे पेशंट्स असतात हे सगळे नॉन अफोर्डिंग पेशंट आपण जे गणले जातो की ज्यांना शहरामध्ये येऊन खर्च करता येत नाही किंवा त्यांना परवडणारा.
हं. म्हणजे बहुतांशी गरीब कुटुंबासाठी बरं.
येस.
आम्ही दोन प्रिन्सिपल्स ठेवतो स्पाईन फाउंडेशनमध्ये.
हं.
एक म्हणजे हे फक्त रुरल एरियामध्ये व्हायला पाहिजे.
ओके. हां.
रुरल म्हणजे तो सिटीचा एरिया नाहीच, म्हणजे तिकडे प्रायमरी हेल्थ सेंटरच्या हून जास्त काही नाही पाहिजे.
हां, बरोबर.
आणि दुसरं, आम्ही जिकडे शस्त्रक्रिया करतो ती जागा फ्री मेडिकल सेंटर असते, म्हणजे ती प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आम्ही कधी करतच नाही, म्हणजे त्याच्यात कधी कन्फ्युजनच होणार नाही.
बरं.
आणि आम्ही आमची स्वतःचे इन्स्ट्रुमेंट्स घेऊन जातो, स्वतःची टीम येते आणि फुल्ली आम्ही फंड करतो.
बरं.
आणि काही काही ठिकाणी जिकडे आदिवासी एरियाज आहेत तिकडे एवढं करायला लागतं की आम्हाला जाऊन त्या पेशंट्सना घेऊन यायला लागतं, म्हणजे त्यांना इतकी जाणकारी कमी असते.
बरोबर. तर आता तुम्ही जो हा लावला त्याला क्रायटेरिया थोडक्यात, तसा तो म्हटला तर आम्ही कोकण त्याच्यात मोडतो या सगळ्या ह्याच्यात. म्हणजे सिटी म्हटलं तर अगदी एक दोन चार या चिपळूण असेल, रत्नागिरी असेल, तर उरलेला जवळजवळ सगळा ग्रामीण भागच आहे 90%.
कम्प्लिटली.
तर त्या दृष्टीने आता तुम्ही फाउंडेशन करून आमच्याकडे कोकणात त्या दृष्टीने काय करू इच्छिता?
कम्प्लिटली. म्हणजे ही ॲक्च्युली आमची रेकी व्हिजिट आहे. म्हणजे इकडे आम्ही आलो आहे कारण आम्हाला एक असे डॉक्टर इकडे सापडले, डॉक्टर यतीन जाधव, जे खूप सोशल सर्व्हिस रिलेटेड डॉक्टर आहेत आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप समजून मिळालं आहे की इकडे रिक्वायरमेंट खूप जास्त आहे आणि होपफुली आम्ही येत्या काही महिन्यांमध्ये इकडे शस्त्रक्रिया सुरू करू स्पाईन सर्जरीची.
बरोबर. बरोबर, म्हणजे मुळात ग्रामीण भाग भरपूर आहे, त्याशिवाय भौगोलिक परिस्थिती पण तशीच आहे थोडी, म्हणजे डोंगराळ भाग वगैरे किंवा ट्रान्सपोर्टेशन वगैरे या गोष्टींचा अजूनही हां, म्हणून म्हटलं की तुम्ही फाउंडेशन जर पुऱ्या महाराष्ट्रात किंवा देशात जर काम करत आहे तर तुम्हाला तर कोकणात.
हां, सगळे क्रायटेरिया फिट होतात, सगळे क्रायटेरिया फिट होतात. तो कोकणात तर पाहिजेच.
त्यानंतर म्हणजे फाउंडेशनचं काम तुमचं चालू आहे, पण आम्ही एक आता डॉक्टर यतीन जाधवांकडूनच एक चांगली गोष्ट ऐकली की तुम्ही मोठमोठ्या लोकांपर्यंत त्यांना ट्रीटमेंट केलेली वगैरे आहे. म्हणजे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग असतील किंवा माधुरी नेने दीक्षित असतील, तर थोडं त्या बाबतीत आम्हाला सांगितलं तर लोकांपर्यंत आवडेल आम्हाला.
तर ॲक्च्युली बॅक पेन हा रिच लोकांचा डिझीज असतो.
असं.
तर सगळ्या मोठ्या लोकांना, म्हणजे एस्पेशली हल्ली स्पोर्ट्समॅन, म्हणजे आपले क्रिकेट टीमचे सगळे प्लेयर्स, आणि त्यांची नावं आम्ही घेऊ नाही शकत कारण कॉन्फिडेन्शियलिटी असते, पण सगळे बॉलर्स, सगळे बॅट्समन, ऑलिम्पिक टीमचे प्लेयर्स, जास्त करून खूपसे ॲक्शन फिल्म स्टार्स, कारण त्यांना खूप स्ट्रेनस लाईफस्टाईल असते आणि त्यांचे शूट्स बॅक टू बॅक होतात.
बरोबर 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 बरोबर
आणि ऑफकोर्स पॉलिटिशियन्स, कारण त्यांना आपल्याला जरी असं वाटत नसलं तरी ते खूप काम करतात, ते 24 तास काम करत असतात, त्यांना रेस्ट मिळत नाही.
बरोबर बरोबर
तर अशा लोकांना इलाज करायला लागतो आणि त्यांना त्यांच्या हद्दात इलाज करायला लागतो.
बरोबर बरोबर.
त्यांना उठसूट सांगता येत नाही की 8 दिवस झोपून राहा किंवा
पण त्या आत्ताच्या म्हणजे सहज गंमत म्हणून की आत्ताच्या काळात राजकारणात पाठीराखणा एवढा ताट ठेवत नाही, त्याला काही तुमच्याकडे
<laughs> तो एकदा आम्हाला इलाज मिळाला की आपला देश एकदम उद्धार होऊन जाईल देशाचा. <laughs>
डॉक्टर हर्षद, आता आपण बाकीच्या बऱ्याच गोष्टींवर चर्चा केली, पण we R spine ही जी एक तुमचं टॅगलाईन म्हणू किंवा काही असं म्हणू, तर त्यातली नेमकी संकल्पना ती काय आहे, तर त्यामार्फत काय नेमकं कार्य केलं जातं?
तर VR spine एक बेसिकली एक 7 डॉक्टर लोकांचा ग्रुप आहे जे सोबत येऊन काम करतात. खरं तर खरं म्हणायचं झालं तर याची पायाभूत सुरुवात 1986 साली जेव्हा भोजराज सरांनी स्पाईनची प्रॅक्टिस सुरू केली तेव्हापासून त्यांची जी संकल्पना होती ती हळूहळू करत वाढत गेली.
त्याच
आणि जर तुम्ही आता बघितलं तर स्पाईन सर्जरी आता खूप गुंतागुंतीच्या झाल्या आहेत. स्पाईन सर्जरीमध्ये आता खूप साऱ्या सब स्पेशालिटी किंवा आपण त्याला सुपर स्पेशालिटीज म्हणून त्या निर्माण झाल्यात. पेशंट्सच्या डिमांड वाढल्यात आणि नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्निक डेव्हलप झालेत. तर एकाच व्यक्तीकडून सगळ्याच गोष्टी करून घेणं कदाचित थोडं एक्सपेक्टेशनच्या परे असू शकतं. तसे आपल्याकडे खूप डॉयन्स आहेत फील्डमध्ये, पण आता आम्ही VR स्पाईनच्या मार्फत 7 लोकांनी सोबत येऊन सुपर स्पेशालिटीमध्ये आपण त्यात आपला एक स्वतःचा ठसा उमटवायचा आणि पेशंट्सला गुंतागुंतीच्या सर्जरीमध्ये पण उत्तम रिझल्ट मिळवून द्यायचा, ह्या मूलभूत विचारधारेने ही ग्रुप बनवला आहे.
बरोबर. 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 पण हा तुमचा जो ग्रुप आहे तो म्हणजे वेगळ्या हॉस्पिटलला वगैरे जाऊन तिथे सर्जरी वगैरे करतात की काय सिस्टीम नेमकी त्याची लावून?
तर स्पाईन फाउंडेशन VR स्पाईनचे जेवढे डॉक्टर आहेत ते मुंबईतल्या सगळ्या नामांकित हॉस्पिटल्समध्ये आहेत, जसं Lilavati hospital, Breach Candy hospital, HN Reliance hospital, Gleneagles hospital, Jupiter hospital. तर ह्या सगळ्या ठिकाणी आम्ही असतो.
बरं.
प्रिडॉमिनंटली ह्या संकल्पनेमध्ये दोन सर्जन एका सर्जरीमध्ये असतात, ज्याच्यामुळे आमची एफिशियन्सी, कार्यक्षमता वाढते आणि पेशंटला मिळणारा रिझल्ट हा ऑप्टिमाइज होतो.
बरं. बरं. एक मागाचा म्हणजे थोडं जोडून प्रश्न, कारण मागे फाउंडेशनचा विषय झाला म्हणून आता या तुम्ही जे कॉम्प्लिकेटेड सर्जरीचा विषय निघाला म्हणून, मग त्या ज्या तुम्ही सर्जरी वगैरे करता ह्याच्या दृष्टीतून म्हणजे फाउंडेशनच्या माध्यमातून, तर त्याच्यात पण ह्या गोष्टींमध्ये कॉम्प्लिकेटेड वगैरे अशा ज्या केसेस असतात त्यांना पण ह्याचा काही उपयोग होतो का?
हो, तो बेसिकली कसं आहे की स्पाईन फाउंडेशन आम्ही प्रयत्न करतो की ग्रासरूट लेवलवर जाऊन सर्जरी करायची. ऑफकोर्स एंड गोल काय आहे की त्या जागेवर कॉम्प्लिकेटेड सर्जरी व्हायला पाहिजे, पण जेव्हापर्यंत तसं प्रकारचं स्किल सेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप नाही होत, आम्ही त्या पेशंटला मुंबई घेऊन जातो आणि तिथे आमची VR स्पाईनची टीम त्यांच्यावर शस्त्रक्रिया करते आणि आम्ही त्याचे चार्जेस वगैरे नाही घेत.
बरं. बरं. बरं.
सो टेक्निकली काय होतं की त्या पेशंटला कॉम्प्लिकेटेड सर्जरीचं ते करू शकतात आपण आणि because एवढे डॉक्टर असतात, आम्ही ते सेफली आणि इझिली करू शकतो.
बरं.
So that is a advantage of एवढे डॉक्टर एकत्र काम करायला.
बरं. बरं.
आणि आम्ही मुंबईत एक म्युनिसिपल हॉस्पिटल दत्तक घेतलं आहे, जिकडे आम्ही फुल्ली फ्री शस्त्रक्रिया करतो मुंबईच्या पुअर पेशंटसाठी.
हां.
आणि त्याचं सिच्युएशन असं आहे की ते म्युनिसिपल हॉस्पिटल आहे, तर तिकडे रिच लोकं येतच नाही, कारण तिकडची सुविधा आणि सेटिंग तसं आहे.
बरं. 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 पण ते
पण तिकडची सगळी सर्जरी आणि हाय एंड सर्जरी असते. तिकडचं ऑपरेटिंग रूम लीलावतीपेक्षा चांगली ऑपरेटिंग रूम आहे आणि त्यांना तीच सुविधा मिळते जी कुठेही मिळू शकेल, पण फ्री.
बरं. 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 तर तुम्ही आता जे म्हटलात ना मगाशी की तुम्ही गावोगाव वगैरे जाऊन म्हणजे जिथे प्रायमरी हेल्थ सेंटर वगैरे, त्या प्रायमरी हेल्थ सेंटर वगैरे हा तुमचा सेटअपसाठी वगैरे ते तसा उपयोगी पडू शकतं का म्हणजे तुमच्या सगळ्या ह्याच्या दृष्टीने मशिनरी?
नाही, ॲक्च्युली नाही. तर आम्ही एकदा मला समजलं की तिकडे डिमांड आहे, आम्ही आमच्या डोनर्सचे पैसे घालून OTलाचा उद्धार करतो आणि OT इम्प्रूव्ह होत जाते.
हां. ओके. हां.
आणि आता ॲटलिस्ट 4 ठिकाणी भारतात जिकडे एकदम रुरल सेटिंग आहे तिकडे आमच्या OTची क्वालिटी बेस्ट इन क्लास आहे आणि तिकडे आम्ही खूप कॉम्प्लिकेटेड सर्जरीज करू शकतो.
बरं.
पण कधी कधी लॅक्युना असतो की फॉलोअपसाठी, म्हणून अशा लोकांना फार जास्त कॉम्प्लिकेटेड सर्जरीजना आम्ही मुंबईत घेऊन येतो, जसं डॉक्टर पटेल.
बरं. नाही, पण याला जोडा असं म्हणजे आता चिपळूणमध्ये तुम्ही आलात बरोबर आहे, पण संपूर्ण कोकणाचा विचार केला, मुंबई सोडून द्या, पण किमान रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दृष्टीने असं एखादं सेंटर चिपळूणमध्ये उभारायचा प्रयत्न आहे का अन्य कुठे म्हणजे सेंटर प्रॉपर?
ॲक्च्युली चिपळूण, रत्नागिरी आणि कणकवली अशा 3 ठिकाणी आमची रेकी झाली आहे आणि ह्या 3पैकी आयदर तिन्ही किंवा 2 किंवा 1 आम्ही सिलेक्ट करू.
हां. बरं.
आणि ॲक्च्युली ना हे नेव्हर एंडिंग प्रोसेस आहे, म्हणजे हे असं नाही की चिपळूण झालं तर.
बरं.
आणि जसा डिमांड वाढेल ना, आपल्याकडे डोनर्स इतके सगळे आहेत, अमिताभ बच्चनपासून सगळे लोक डोनेट करतात आपल्या हातातून आणि अगदी फ्रीली डोनेट करतायत. तर आपल्याला ह्याची डोनेशन्सची कमी नाही आहे. जर का इकडे डिमांड असला आणि लोकांची रिक्वायरमेंट दिसली तर त्याला आपण कितीही लेवलवर आणि 2-3 सेंटर्स करू शकतो कोकणात.
आणि फाउंडेशनचा अजून एक या सेंटर्समध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की डॉक्टर भोजराजांचा पहिल्यापासून असं विजन आहे की आम्ही जे मेडिकल कॉलेजेसमध्ये काम करतो, सो तिकडचे जे ऑर्थोपेडिक सर्जन्स आहेत ज्यांचं स्पाईनमध्ये ट्रेनिंग नाही आहे, ते आमच्याबरोबर काम करतात.
बरं.
So over a period of time आम्ही जसं जसे जातोय ते सुद्धा स्पाईनमध्ये एक्सपर्ट व्हायला लागतात आणि बेसिकली त्यांना आम्हाला पुढे पास ऑन करायचं आहे ते, की जेणेकरून ते सेंटर ऑटो रन मोडवर जाईल, म्हणजे जेणेकरून आम्हाला प्रत्येक वेळेला जाण्याची गरज पडणार नाही, कारण की ते त्यांचे लोकल डॉक्टरच सेल्फ सफिशियंट राहतील कुठल्याही स्पाईन पेशंटला ट्रीट करण्यासाठी.
बरं. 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 बरोबर. बरं. बरं. बरं.
आणि यासोबतच जेव्हा मी तिथे कॅम्प करत असतो, एक दुसरी जी बाजू असते ज्याच्यामध्ये डॉक्टर भोजराज खूप जास्त लीड घेतात की तिथल्या अंगणवाडी वर्कर्स, रुग्णसेविका, त्याच्यासोबत PHC आणि CHCचे डॉक्टर्स ह्यांना पण ट्रेनिंग होते.
बरं. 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 बरोबर. बरं. बरं. बरं.
So overall development and awareness वाढते.
हा, म्हणजे अवेअरनेस सगळं गावोगावी उपयोग होऊ शकतो.
कारण की ग्रामीण भागामध्ये जाण्याच्या दृष्टीने, कारण डॉक्टरला उठून तिथे जाणं शक्य नाही आहे, तर डॉक्टर हर्षल जसे म्हणाले, या रुग्णसेविका किंवा अंगणवाडी वर्कर्स आम्हाला ते पेशंट पिकअप करायला मदत करतात.
बरोबर. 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 हो, ते प्रत्येक त्यांचं कामच असं आहे की ते वाडी वाडीवर घरोघर फिरत असतात, त्याच्यामुळे त्याचा मोठा उपयोग तुम्हाला होऊ शकतो. आता आपल्याचबरोबर स्पाईन फाउंडेशनचे सर्व टीम, डॉक्टर अभय नेने आणि त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर, आता आपण त्यांच्याशी संवाद साधला. बऱ्याचशा गोष्टी आपल्या चिपळूणकरांपर्यंत, कोकणातल्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि भविष्यात सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे ते स्वतःहून आता फाउंडेशनच्या मार्फत कोकणातील रुग्णांसाठी त्यांना अत्यावश्यक सेवा देणं गरजेचं आहे, अशासाठी ते स्वतःहून पुढाकार घेत आहेत. त्याबद्दल आम्ही आमच्याकडून, चिपळूणकरांकडून आणि कोकणातल्या लोकांकडून धन्यवाद देतो. धन्यवाद.